नमस्कार माझ्या युवा मित्रांनो, मी प्राध्यापक रघुनाथ पाटील. पुन्हा एकदा आपण भेटतोय मास्टरमाइंड मोटिवेशनमध्ये. आज आपण बोलूया ध्येय, गोल. तुमचं आयुष्यातलं ध्येय ठरलेलं आहे का हो? नाही ना? मी आजकालच्या युवा पिढीला विचारत असतो आणि सतरा वर्ष झाली, अठरा वर्ष, एकोणीस, वीस, पंचवीस आले तरी ध्येय काय ठरलेलं नसतं की काय करायचं नेमकं आयुष्यामध्ये. आणि त्याच्यामुळं काय होतं, आपण आपला वेळ वाया घालवतो. त्याचबरोबर ध्येय जर ठरलं असेल तर ते एवढंच असतं, एकदम छोटं. त्यामुळं मोठं ध्येय नसल्यामुळं परत का मोठं ध्येय नाही, आपण स्वतःला अंडर एस्टिमेट करत असतो, स्वतःला कमी लेखत असतो न कळत. आणि त्याच्यामुळं आपले ध्येय काय आहेत, एवढीशी आहेत, छोटी आहेत. तर मोठं ध्येय बघा आणि जर मोठं ध्येय बघितलं तर आपोआप तुमची वाटचाल हे एका स्टँडर्ड लेवलला व्हायला लागेल. त्या दिशेनं तुम्ही पावलं उचलायला लागाल. असं म्हटलं जातं की वाघाची शिकार करायला निघाल्यावर ससा सापडेल. तर ससा तर तुम्हाला निश्चित सापडेल, पण त्यासाठी ध्येय मोठं पाहिलं पाहिजे. त्यामुळं तुमचा वेळही तुम्ही सत्कार्याने लावाल आणि आयुष्याला दिशा येईल. तर या ध्येयासाठी ऑल the best.